आरक्षणावरून भांडणे लावण्याचा प्रयत्न, बारामतीच्या जनसन्मान सभेत भुजबळ यांचा आरोप. बारामतीमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातर्फे जनसन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भुजबळ यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली. बारामतीत सर्व समाजाचे लोक आहेत. या सगळ्यांनी जशी सुनेत्रा पवारांना मते दिली तशी सुप्रियाताईंनाही दिली. या सगळ्याचे संरक्षण करणे तुमचे काम नाही का? तुमचा राग अजित पवार पवारांवर असेल, छगन भुजबळांवर असेल, पण ओबीसींनी काय घोडे मारले आहे? राज्यातील सामाजिक प्रश्न सोडविण्यासाठी मुद्दाम यायचे नाही हे योग्य नाही. छगन भुजबळ, अन्न व नागरी पुरवठा मंत्री. बारामती पुणे. आरक्षणाबाबत प्रश्न निर्माण होतो त्यावेळी अपेक्षा आहे की महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते म्हणून शरद पवारांनाही यायला हवे. सर्वपक्षीय बैठकीला सर्वजण येणार होते. पण असे सांगितले जाते की आयत्या वेळी बारामतीतून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांनी बैठकीवर बहिष्कार टाकला. अशा शब्दात राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी रविवारी टीका केली. बारामती येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान रॅलीमध्ये ते बोलत होते. आरक्षणावरून सुरू असलेल्या मराठा ओबीसी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शरद पवारांच्या बोच बोचरी टीका केली. आरक्षणाच्या प्रश्नावर मार्ग काढण्याऐवजी विरोधकांना काहीतरी सल्ले देऊन महाराष्ट्र पेटविण्याचे काम दिले जात आहे, असा आरोप भुजबळ यांनी कुणाचंही नाव न घेता केला. ते म्हणाले की सर्वपक्षीय बैठकीला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड यांनी बोलावले होते. बैठकीला शरद पवार यांनाही यावे अशी विनंती आमदार आव्हाड यांनी केली होती. कारण व्ही पी सिंग यांनी जे आरक्षण दिले त्याची अंमलबजावणी पवार यांनीच केली होती. ज्यावेळेस असे प्रश्न निर्माण होतात त्यावेळी ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनीही तेथे यायला हवे होते, असे भुजबळ म्हणाले. ज्यावेळी निवडणूक येईल त्यावेळी तुम्ही तुमची भूमिका मांडा, आम्ही आमची भूमिका मांडू, पण राज्यातील सामाजिक प्रश्न पेटत असताना तुम्ही मुद्दाम शांत का बसत आहात, असा सवाल त्यांनी केला. छगन भुजबळ आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलत असताना हा मुद्दा उपस्थित करताच सभेतून एक मराठा लाख मराठा अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.